नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण हा व्हिडिओ खास यासाठी करतो की नवीन वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी काहीतरी संकल्प करायला हवा आणि आपण सुद्धा काही संकल्प जे आहे ते केलेले आहेत आणि ते लवकरच आपल्यासमोर आणण्यासाठी आम्ही एकदम इच्छुक आहोत. तर आज आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत की येत्या वर्षामध्ये आपण आपल्या फार्मवर नवीन काय काय गोष्टी करणार आहोत, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या करता याव्यात आणि त्यातनं चांगलं उत्पन्न जे आहे ते मिळवता यावे. सर्वप्रथम आपण यावर्षी चालू करणारा पहिला प्रोजेक्ट आहे तो म्हणजे खेकडा शेती. तर बऱ्याच जणांनी बऱ्याच व्हिडिओमध्ये खेकडा शेतीविषयी माहिती ऐकली असेल, परंतु आपण त्याच्यावरती भरपूर सारे सखोल व्हिडिओ करून आणि सर्वात महत्त्वाचं की कमी खर्चामध्ये कसं करता येईल, कारण तुम्ही भरपूर जणांनी जर व्हिडिओ पाहिले असतील तर जो काही खड्डा वगैरे असतो किंवा जे काही बांधकाम करतात याला जवळपास बऱ्याच लोकांनी दीड दीड दोन दोन लाख रुपये खर्च केलेला आहे. तर आपण इतका खर्च न करता तो कसा वेगळ्या पद्धतीने करता येईल याच्यावर व्हिडिओ करणार आहोत. परत जो खेकडा आहे तो आपण कुठून घेतला की तो कमी पैशात मिळेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या तुम्हाला जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत कळून जातील. त्याच्यानंतरची जी दुसरी शेती आहे ती केशर शेती. जसं की आपण बऱ्याच व्हिडिओ पाहिले असतील किंवा आपण पण आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ केलेले आहेत. यामध्ये तुमच्या एक लक्षात येईल की केशर शेती जो आपण प्लांट पाहिले तर असं वाटतं खूप खर्चिक आहेत, परंतु तसं काही नाही आहे. जर शेतकऱ्यांनी व्यवस्थित डोकं लावून केलं तर माझ्या मते ते सक्सेस होऊ शकतं आणि आपण त्यावर पण थोडंसं काम जे आहे ते आगामी काळात करणार आहोत. तिसरं जे आहे ते म्हणजे टेरेस गार्डन. जसं की आता आपण बऱ्याचदा बघतो की शहरामधल्या लोकांना जास्त जागा नसते आणि छोट्याशा गॅलरीमध्ये त्यांना काही करायची इच्छा असते, थोड्याशा भाज्या वगैरे, तर त्यावर पण आपण काम करतो आणि त्याच्या संबंधित टेरेस गार्डन आणि फार्मिंग हे जे आपण आहे याचं एक सेपरेट यूट्यूब चॅनल करणार आहोत, जेणेकरून ज्या ज्या मंडळींना हा टेरेस गार्डनमध्ये इंटरेस्ट आहे तर त्यांनी त्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आगामी काळात त्यांना ते पूर्ण व्हिडिओ जो आहे तो बघायला मिळतील त्या विषयावरचे. याच्यानंतरचा आपण अजून जे नवीन नवीन प्रयोग आहेत ते आपल्या शेतामध्ये करणार आहोत आणि त्याचे जे व्हिडिओज आहेत ते लवकरच आपल्याला बघायला मिळतील. आता जे आपल्याकडे कोरोनामध्ये आपण थोड्याशा गोष्टी कमी केल्या होत्या आपल्या फार्मवर, त्या परत आपण वाढवतोय हळूहळू. फक्त लगेच विक्रीसाठी त्या ज्या आहेत त्या उपलब्ध होणार नाही, परंतु आता सध्या जे वाढवायचं काम आहे आमचं ते चालू आहे. येत्या दिवसामध्ये विक्रीसाठी पण आपण माल जो आहे तो उपलब्ध करणार आहोत. तिसरी गोष्ट जी आहे जी की आपली लाकडे घाणा व्यवसाय आहे तो सुद्धा व्यवस्थित चालू आहे आणि त्याच्यावरती ट्रेनिंग आणि जे आपण मशीन बनवतो या गोष्टी पण चालू आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपण मागे केलेल्या आहेत आणि ज्या नवीन मी गोष्टी बोललो तर त्या आपण यावर्षी समोर ठेवलेल्या आहेत. यामध्ये आपण हायड्रोफोनिक पद्धत कशी करायची ते पण बघणार आहोत. बऱ्याच जणांनी बऱ्याच पद्धतीच्या जुन्या आपण हायड्रोफोनिक केलेल्या आहेत किंवा आपलं पण जुनं मॉडेल होतं ज्यामध्ये आपण मका उगवायचं, परंतु आत्ताच्या सेटअपमध्ये आपण हिरव्या पालेभाज्या ज्या आहेत त्या उगवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि सगळं ज्या गोष्टी आहेत त्या कमी खर्चात कशा करता येतील, कारण आपण इथून मागे सगळे व्हिडिओ पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईल की आपण खूप कमी खर्चांमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतो. तर सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आपण ही एक गोष्ट घेऊन येत आहोत की कमी खर्चामध्ये त्यांना इतके सारे जे व्यवसाय आहेत शेतीपूरक ते करता येऊ शकतात. तर या सर्व गोष्टींसाठी नक्की आजच आपल्या Mangal Agro Farm चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून आपण जे काही नवीन नवीन व्हिडिओ बनवू त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे तर ते येत राहील. आणि सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.